समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत गाव वस्ती संपर्क स्वच्छता अभियान. भारतीय जनता पार्टीच्या वतीने गाव बस्ती अभियान अंतर्गत इचलकरंजी भाजपा वतीने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. इचलकरंजी शिवतीर्थ बस स्थानक परिसरात स्वच्छता अभियान करण्यात आले. भाजपा बूथ प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी स्वच्छता अभियान मध्ये भाग घेतला होता. तसेच भाजपा प्रदेशोपाध्यक्ष श्री सुरेशराव हाळवणकर, माजी आमदार प्रकाशण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे, भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृत मामा भोसले, वस्त्रोद्योग महामंडळचे अध्यक्ष अशोक स्वामी, शशिकांत मोहिते, बाळासाहेब माने, बाळासाहेब कलागते, उमाकांत दाभोळे, मारुती पाथरवट, जहागीर पटेकरी, किसन शिंदे, धोंडीराम जावळे, श्रीरंग खवरे, राजू बोंद्रे, बंडू मुळीक, अश्विनीताई कुबडगे, नीता भोसले, योगिता दाभोळे, सौ सुर्वे, नामदेव सातपुते, हेमंत वरुटे, नितेश पोवार, वृषभ जैन, दीपक राशीनकर, महेश पाटील, सचिन पावळे, सनी ओळकर, अमित जावळे, राजेंद्र बचाटे, नीता भोसले आणि मोठ्या प्रमाणात भाजपा पदाधिकारी, महिला पदाधिकारी उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.